गेल्या काही दिवसांमध्ये खतांचे भाव वाढल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. खताच्या एका बॅग मागे 225 रुपयांची वाढ झाली आहे. फक्त डीएपी भाव स्थिर आहेत. डीएपीच्या दरात कोणतीही वाढ झाली नसून 1350 रुपयेच ठेवलेत. 1470 रुपयांना येणारी 10-26-26 ची बॅग आता 1725 रुपयाला येते. एकीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाहीये आणि त्यात खतांचे भाव वाढलेत, तर आम्ही जगायचं कसं, असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन खतांच्या किमती कमी कराव्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
काय सांगाल दादा, आपण एक शेतकरी आहात. सध्या खताचे दर वाढलेले आहे. या खताचे दर वाढलेल्या दराबद्दल आपल्याला काय वाटतं?
हे खताच्या दरवाढीमुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होणार आहे, कारण की मालाला भाव एकदम कमी आहे आणि खताचे भाव वाढून गेलेले आहे. आज जर बघितलं तर 12-32-16चे बॅग मागं 255 रुपयांनी भाव वाढलेला आहे आणि DAP जी होती ती स्थिर ठेवलेली आहे. सरकारने जेणेकरून शेतकऱ्याला पुरण अशा भावात खत शेतकऱ्यापर्यंत पोहोच करावे आणि यानंतर मालाला बी भाव देताना शेतकऱ्यांना हमी भाव दिला त्या भाव यांना माल घेतला गेला पाहिजे. ज्या टायमाला शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये येतो त्या टायमाला एकदम भाव कमी होऊन जातात आणि व्यापाऱ्याकडे ज्या टायमाला माल राहतो त्या टायमाला भाव वाढतात. त्यामुळे शेतकऱ्याला पहिलंच एक तर पिकात पुरत नाही आणि त्याच्यात आता शेतकऱ्याला उजूक खताचा याच्यात वाढ झाली, त्यामुळे शेतकऱ्याला प्रचंड आर्थिक टंचाईला सामोरे जावं लागू लागलं. गव्हर्नमेंटला आमची एवढीच विनंती आहे की खताचे दर कमी करावे आणि शेतकऱ्याला पुरण अशा याच्यात खत पुरवठा करावा.
मी देखील एक शेतकरी असून माझे नाव सतीश शिंदे आहे आणि माझं कृषीचं दुकान आहे, मातोश्री कृषी सेवा केंद्र झाल्टा फाटा या नावाने. आणि तर मेन समस्या ही आहे की आता पहिले खताच्या किमती कमी होत्या, परंतु त्यामध्ये आता भरपूर वाढ झालेली असून पहिले 10-26-26 1470 रुपयाला मिळत होती, तर त्याची किंमत आता वाढून 1725 रुपयाला झालेली आहे. तसेच 12-32-16 हे जे आहे त्याची पण किंमत पहिले 1470 होती, आता 1725 रुपये झालेली आहे. आणि गव्हर्मेंटने जे DAP होतं 1350 रुपयाचं, ते आता 1350ला ठेवलेलं आहे. आणि खताचे भाव वाढायचे मागचं कारण म्हणजे रासायनिक खतासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या किमतीत वाढ झाल्याने खत कंपनीने रासायनिक खतांच्या किमतीत वाढ केली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला जात आहे. कधी आसमानी, कधी सुलतानी, कधी अवकाळी संकटाने सरकार शेतकरी व्यापला आहे.
आणि त्याच्यानंतर ऊर्जेचा वाढत्या किमती आणि निर्यात निर्बंध हे खताच्या किमती वाढवणारे महत्त्वाचे घटक आहेत. त्याचनुसार नायट्रोजन खताच्या किमतीवर परिणाम करणारे दोन सर्वात जास्त नमूद केलेले घटक नैसर्गिक वायू आणि कॉर्नच्या किमतीत बदल आहेत. नैसर्गिक वायू हे नायट्रोजन खताच्या निर्मितीसाठी वापरले जाणारे प्राथमिक इनपुट आहे, तर युनायटेड स्टेट्समध्ये कॉर्न नायट्रोजन खताच्या मुख्य वापरकर्ता आहे आणि त्याच्यामुळे हे जे लागलेले निर्बंध आहे त्याच्यामुळं आपल्याला हे खतं जास्त किमतीमध्ये घ्यावं लागत आहे. तर माझी विनंती राहील की बाबा गव्हर्मेंटने हे भाव कमी करायला पाहिजे.